और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पश्चिमेतील साई हॉल वायलेनगर येथे शिवसेना शिंदे गटाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, पदाधिकारी सुनील चौधरी आदी शिष्टमंडळाने शनिवारी घेतल्या. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांनी सांगितलं की कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस या अनुषंगाने प्रत्येक पक्ष आपल्या पक्षातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत असतात. त्या मुलाखतीमधून जे इच्छुक असतात, जे निवडून येण्यासाठी योग्य असतात, ते काम मुलाखतीत च्या माध्यमातून सोपे होते. कल्याण पश्चिमेत दहा पॅनल असून एकशे सहासष्ट इच्छुकांनी अर्ज भरले होते. त्यांच्या आज मुलाखत माध्यमातून तसेच इच्छुकांचा आत्मविश्वास पाहता, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून झालेलं काम पाहता शिवसेनेचे जास्त उमेदवार निवडून येतील असं सांगितलं. तर पक्षात बाहेरून आलेल्या पक्षाच्या इच्छुक उमेदवारांमुळे शाखा प्रमुख, गटप्रमुख, कार्यकर्ते नाराज असल्याचं विचारलं असता ही प्रक्रिया पूर्वीपासून सुरू आहे. निवडणुकीमध्ये कोण किती वर्षापासून काम करतोय किंवा त्याची योग्यता आहे का नाही, परंतु निवडून येण्याच्या दृष्टिकोनातून कार्यकर्ता चांगलाच असतो. वीस ते पंचवीस वर्षापासून जे काम करतात त्यांना न्याय मिळाला पाहिजे, परंतु या पॅनल पद्धतीमध्ये निवडून येणं अत्यंत आवश्यक आहे, त्या बाबतीत विचार केला जातो. उमेदवारीबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे अंतिम निर्णय घेतील असंही गोपाळ लांडगे यांनी स्पष्ट केलंय.
कल्याण डोंबिवली महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीस या बाबतीमध्ये, निवडणुकीच्या बाबतीमध्ये प्रत्येक पक्ष आपल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत असतो. त्या मुलाखतीतून जे इच्छुक असतात ते निवडून येण्यासाठी योग्य असतात, त्याकरता मुलाखतीतून ते सोपं काम होत असतं. या कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये कल्याण पश्चिमला दहा पॅनल आहेत आणि या दहा पॅनलमध्ये एकशे सहासष्ट इच्छुकांनी फॉर्म भरले होते, त्यांच्या आज मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. निश्चितपणे आत्तापर्यंत कल्याण पश्चिम या- या विभागामधून शिवसेनेचे ज- सर्वात जास्त उमेदवार किंवा नगरसेवक कायम निवडून आलेले आहेत आणि या मुलाखतीच्या द्वारे जो इच्छुकांचा आत्मविश्वास आहे त्याच्यावरून आणि आतापर्यंत शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेलं काम यामुळे निश्चितपणे या कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रातील कल्याण पश्चिम येथून शिवसेनेचे जास्त उमेदवार निवडून येतील.
अ, बाहेरच्या पक्षातून जे नगरसेवक अ, आपल्या पक्षात प्रवेश केलेला आहे, यामुळे आपल्या पक्षातील कार्यकर्ते काही नाराज आहेत. शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, त्यांच्यावर अन्याय झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
ही प ही प्रक्रिया पूर्वीपासूनच सुरू आहे. आजच नवीन केलेलं झालेलं आहे असं काही नाही. निवडणुकीमध्ये कोण किती वर्ष काम करतोय किंवा त्याची योग्यता आहे की नाही, परंतु निवडून येण्याच्या दृष्टीने कार्यकर्ता म्हणून सगळ्यात चांगला असतो. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष काम करतायत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. परंतु या पॅनल पद्धतीमध्ये निवडून येणं अत्यंत आवश्यक आहे, तर त्या बाबतीमध्ये तो विचार केला जातो. परंतु अंतिम निर्णय शि- एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब हे घेतील.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.